आमची तिसरी नॉमिनेशन पार्टी आणि तिसरा अवॉर्ड फंक्शन आहे आणि यावेळी सगळ्यात जास्त नॉमिनेशन्स मिळालेत.
आल्यापासून सगळेजण कौतुक करताय आणि खरंच नॉमिनेशनचा पण पाऊस पडलाय.
तर ना 2 मिनिटं दिशा बिझी होती तिच्या बॅगमध्ये नॉमिनेशन सगळी भरताना. सो दिशाची बॅग फुल झाली.
ती झी मराठी अवॉर्ड्सची जी ती बाहुली आहे ती मला हवी आहे, ती ट्रॉफी मला हवी आहे आणि I am very excited. तर फिंगर क्रॉस्ड आहे आणि येस we म्हणजे जिंकूच आम्ही. खूप मस्त वाटतंय आणि आत्ता तू जे म्हणालीस तसं झालं तर I be more than happy.
मी आजही जेव्हा ती कलर थीम आली तेव्हा सर्च केलं की बाबा कुठले कपडे याच्यामध्ये मोडतात, मग ते कपडे शोधले आणि जरा घालून आलोय, असं प्रयत्न करतो मी.
नमस्कार, मी ऐश्वर्या, प्लॅनेट मराठीवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मी आली आहे झीच्या नॉमिनेशन पार्टीला आणि आत्ता माझ्यासोबत आहे अप्पी आणि अर्जुन, म्हणजे सगळ्यात लाडकी जोडी महाराष्ट्राची आणि जी इतकी छान दिसते आज, खूप गोड दिसताय, छान दिसताय आणि मला खात्री आहे की नॉमिनेशनचा पाऊस पडला असणार आहे तुमच्यावर. <laughs> सो कसं वाटतंय आज?
खूप छान वाटतंय. आल्यापासून सगळेजण कौतुक करताय आणि खरंच नॉमिनेशनचा पण पाऊस पडलाय आणि एन्जॉय करतोय, बस मस्त वाटतंय.
आमची तिसरी नॉमिनेशन पार्टी आणि तिसरा अवॉर्ड फंक्शन आहे आणि यावेळी सगळ्यात जास्त नॉमिनेशन्स मिळालेत आणि यावेळी गॅरंटी की यावेळी खूप अवॉर्ड्स घेऊन जाऊ आम्ही, कारण लोकांची पॉझिटिव्हिटी आणि लोकांच्या शुभेच्छा आमच्याबरोबर आहेत.
Thank you, thank you so much, thank you. आत्ता माझ्यासोबत आहे दिशा आणि नितीश. म्हणजे आत्ता ना 2 मिनिटं दिशा बिझी होती तिच्या बॅगमध्ये नॉमिनेशन सगळी भरताना. सो दिशाची बॅग फुल झाली आहे, इतके नॉमिनेशन्स दोघांनाही I think मिळालेले आहेत. सो कसं वाटतंय, तुमची जोडी आवडतीये, इतके छान दिसताय आणि बॅग भरून नॉमिनेशन्स मिळालेत?
खूप छान वाटतंय आणि खूप आनंदही होतोय, कारण की फक्त मलाच नाही तर सूर्याला आणि स्पेशली आमच्या मालिकेला पण भरभरून छान प्रतिसाद मिळालेला आहे आणि खूप सारे नॉमिनेशन्स आम्हाला मिळालेले आहेत. तर फिंगर क्रॉस्ड आहे आणि येस we म्हणजे जिंकूच आम्ही. <laughs>
आता मी येईन नितीशकडे. नितीश, तुझ्या आधीच्या कॅरेक्टरने महाराष्ट्राला वेड लावलं होतं आणि मला वाटतं तुझ्यावरती फक्त नॉमिनेशनचाच नाही तर अवॉर्डचा पाऊस पडला होता. सो आता नवीन भूमिकेत आहेस आणि काय वाटतं, परत एकदा पाऊस पडणार का?
मला असं वाटतंय पुन्हा एकदा ती पुनरावृत्ती होईल असं मला वाटतंय. आणि तेच फिलिंग आहे जे लागिरी झालं वेळी होतं, तेच फिलिंग आत्ता पण आहे. आणि सगळे ते दिवस आठवत आहेत, जुन्या आठवणी त्या नॉमिनेशनच्या आणि त्या अवॉर्ड शोच्या, आणि पुन्हा त्याच अवॉर्ड्स आणि त्या फॅमिलीमध्ये आल्यासारखं वाटतंय. त्यामुळं आनंद पण आहे आणि भरून पण आलं आहे, सगळं मिक्स फिलिंग आहे. आणि आमच्या सगळ्या टीमला खूप सारे नॉमिनेशन्स मिळालेत. सो बघूया आता काय होतं, पण आम्हाला खात्री आहे की जास्तीत जास्त आम्ही अवॉर्ड्स घेऊन जाऊ. So let's see.
आणि आम्हालाही वाटतंय की तुम्हा दोघांनाही खूप सारे अवॉर्ड्स मिळावेत आणि तुम्ही जिंकावं. अभिनंदन तुमचं. Thank you so much. Thank you, thank you.
आता माझ्यासोबत आहे खूप हॉटनेस आणि अगदी तिच्या डान्सनी, अदानी, तिच्या अभिनयानी जी आपल्याला खूप आवडते, आपल्याला एकदम खील करून टाकते अशी पूर्वा. पूर्वा खूप छान दिसतीयस आणि स्पेशली तुझ्या मालिकेमधलं तुझं जे काम आहे, ती खलनायिका असली तरी सुद्धा ती आम्हाला खूप आवडतीये आणि मला माहिती आहे, म्हणजे मला नुसतं नॉमिनेशन्स नाही तर अवॉर्डही तुला मिळणार आहे. <laughs> कसं वाटतंय?
खूप मस्त वाटतंय आणि आत्ता तू जे म्हणालीस तसं झालं तर I'll be more than happy. म्हणजे I know that an award doesn't define तुमचं काम किती कसं आहे, म्हणजे तुम्हाला ॲक्टर म्हणून डिफाईन नाही करत, पण तरी पण एक असतं ना, आपल्या कामाची पावती आपल्याला हवी असते, म्हणून ती झी मराठी अवॉर्ड्सची जी ती बाहुली आहे ती मला हवी आहे, ती ट्रॉफी मला हवी आहे आणि I am very excited.
मला सांग, खलनायिका करताना तुला किती मज्जा येते?
मी एन्जॉय करते खलनायिका प्ले करणं. I just love it because त्याच्यात खूप वेगवेगळ्या शेड्स प्ले करायला मिळतात आणि मी एन्जॉय करत काम करते. म्हणजे वेगवेगळे मूड्स मी कॅरी करते, मध्येच वेगळा टोन वापरता येतो, कोणाशी कितीही रागात बोललं तरी समोरचं ऑफेंड नाही होत, कारण सगळ्यांना माहिती आहे ही वाईटच आहे. तर मज्जा येते, खूप मज्जा येते.
आणि तू आज खूप छान दिसतीये, सो या लुकविषयी काय सांगशील, कसा कॅरी?
हा लुक खूप लास्ट मिनिट आम्ही केला आहे क्रिएट. माझ्या मैत्रिणी आहेत श्वेता आणि गौरी, त्यांचा गाथा म्हणून ब्रँड आहे, तर त्यांनी 2 दिवसात मला हे आउटफिट रेडी करून दिलंय आणि I was shooting in Satara, त्यांनी पुण्यात हा रेडी केला, माझ्या घरी पाठवला आणि मग मी घेऊन आले आणि now I am wearing this thanks to these ladies, नाहीतर आज माझं काही खरं नव्हतं.
पण खूप गोड दिसतीयस आणि जसं तू म्हणालीस की एखादं अवॉर्ड सगळंच काही नसतं, पण मला असं वाटतं मनापासून की तुला ते अवॉर्ड मिळावं आणि तू असाच तुझा अभिनय आम्हाला पाहायला मिळावा. So thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much.
हाय, आता माझ्यासोबत आहेत संकर्षण सर आणि संकर्षण सर छान दिसताय आणि आज या नॉमिनेशन पार्टीला तुम्ही आलेले आहात, सो काय सांगाल?
छान वाटतंय नामांकन असणं, झी मराठी अवॉर्डचं किंवा बक्षीस मिळणं, ह्या पार्टीला येणं, याची थीम फॉलो करण्याचा एक वेगळा आनंद असतो. आणि यावर्षी जरा स्पेशल आहे, 25 वर्ष अभिमानाची आहेत, 25 वर्ष पूर्ण झाले zee marathi परिवाराला. छान वाटतं, या परिवाराचा मी एक भाग आहे. यावर्षी आमचा कार्यक्रम स्पर्धेमध्ये, म्हणजे मी असं नाही आहे, पण मागच्या वर्षी आमची रेशीम गाठ मालिका होती आणि यावर्षी आता सगळे मित्र भेटतील, जरा मजा येईल, भारी वाटतंय.
नक्कीच. आणि संकर्षण सर, मला आठवतंय की तुम्ही जेव्हा तुमचा पहिला झीचा अवॉर्ड फंक्शन अटेंड केला होता तेव्हा खूप किस्से घडले होते म्हणे. एखादा किस्सा त्या सरबताचा I think.
नाही, मला एकतर काय हे थीम फॉलो करणं, कपडे विकत घेणं हे मला थोडंसं म्हणजे असं मला कळत नाही की काय कपडे घालावे काय नाही. तर मी वेगळ्या थीमला वेगळेच कपडे घालून आलो होतो, त्याच्यामुळे जरा गोंधळ झाला होता. पण आता हळूहळू मी शिकतोय की थीम कलर काय, मी आजही जेव्हा ती कलर थीम आली तेव्हा सर्च केलं की बाबा कुठले कपडे याच्यामध्ये मोडतात, मग ते कपडे शोधले आणि जरा घालून आलोय, असं प्रयत्न करतो मी.
आणि तुम्ही जे कपडे घातलेले आहेत त्यात तुम्ही खूप छान दिसताय.
थीमप्रमाणे आहेत ना, फॅन्टास्टिक, मग काय प्रश्नच मिटला. <laughs> Thank you so much.
Yes, thank you so much sir. Yes, thank you.